आता आपण आहोत कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूरची ओळख, कोल्हापूरचे वैशिष्ट्य म्हणजे कोल्हापूरच्या छत्रपतींचा नवीन राजवाडा. समोर जी इमारत पाहत आहात ती आहे न्यू पॅलेस, कोल्हापूरच्या छत्रपतींचा नवीन राजवाडा. या राजवाड्याच्या बाजूला एक छोटेसे प्राणी संग्रहालय होते की ज्या ठिकाणी काही प्राणी पक्षी पाहायला मिळत होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या न्यू पॅलेसच्या आतमध्ये म्युझियम आहे की ज्या ठिकाणी छत्रपतींच्या काळातील बऱ्याच गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील, बऱ्याच वस्तू संग्रहित ठेवल्याच्या आपल्याला पाहायला मिळतील. पंचगंगेच्या तीरावर वसलेले कोल्हापूर हे प्राचीन काळापासून दक्षिण काशी या नावाने प्रसिद्ध आहे. महालक्ष्मी मंदिर, दख्खनचा राजा ज्योतिबाचे मंदिर, पन्हाळा, रंकाळा, राधानगरी धरण, शालिनी पॅलेस अशा अनेक ठिकाणांनी कोल्हापूरच्या सांस्कृतिक वैभवामध्ये भर टाकली आहे. या सर्व ठिकाणांसोबत वैभवामध्ये आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला, तो म्हणजे शाहू महाराजांच्या या न्यू पॅलेसने. कोल्हापूर शहराच्या उत्तरेकडे साधारणतः तीन किलोमीटर अंतरावरती हा नवा राजवाडा आजही दिमाखात उभा आहे. करवीर संस्थाचे चौथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कालखंडामध्ये अठराशे सत्याहत्तर हा नवा राजवाडा उभारणी सुरू झाली आणि अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये न्यू पॅलेसचे बांधकाम पूर्ण झाले. प्रसिद्ध ब्रिटिश वास्तुशिल्पकार चार्ल्स स्मार्ट यांनी न्यू पॅलेसची रचना केली होती. युरोपियन आणि भारतीय बांधकाम कलेचे मिश्रण असलेली ही इमारत म्हणजे वास्तुशिल्पकलेचा एक सर्वोत्तम आविष्कार आहे.
राजवाडा परिसरामध्ये तलाव, तलावाकाठी राखीव जंगल, जंगलात हरिण, मोर, शहामृग यांसह इतर प्राणी आहेत. न्यू पॅलेसमध्ये आजही राजपरिवाराचे वास्तव्य आहे. या न्यू पॅलेसच्या आतमध्ये सुंदर असे म्युझियम आहे. कोल्हापूरची ओळख असलेले हे न्यू पॅलेस राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या आयुष्यातील अनेक महत्त्वाच्या घटना आणि प्रसंगाचे साक्षीदार आहे. न्यू पॅलेसच्या आजूबाजूचा परिसर निसर्गरम्य आहे. बाहेरील आवारामध्ये छत्रपती शाहू महाराज तसेच कोल्हापूरच्या राजघराण्यातील इतर महाराजांचे फोटोही पाहायला मिळतात. मध्यभागी उंच मनोरा असलेल्या या इमारतीला एकूण आठ कोन आहेत. मनोऱ्यावर दिसणारे घड्याळ अठराशे सत्याऐंशी साली बसवले आहे. या राजवाड्याच्या कोपऱ्यावरील अष्टकोनी मनोऱ्यांमुळे या इमारतीचे सौंदर्य अधिकच खुलले आहे. कडेला भिंतीलगत असलेल्या काचा उतरत्या कमानीने सजवल्या असून त्यावर छत्रपती शिवरायांच्या जीवनातील विविध प्रसंग चितारले आहेत. या न्यू पॅलेसच्या आतमध्ये सुंदर असे म्युझियम आहे. तीस जून एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जन्मशताब्दी दिनी राजवाड्यातील तळमजला करवीर संस्थानाचे शेवटचे छत्रपती मेजर जनरल शहाजी महाराज यांच्या नावाने शहाजी छत्रपती म्युझियम म्हणून सुरू करण्यात आले आहे. या संग्रहालयामध्ये कोल्हापूरच्या घराण्यातील वेगवेगळ्या छत्रपतींच्या काळातील फर्निचर, वंशपरंपरागत पाळणा, छत्रपती घराण्यातील सर्व महाराजांचे फोटो आपल्याला इथे पाहायला मिळतात. म्युझियममध्ये शस्त्र साठवून ठेवलेले हे स्वतंत्र दालन, यामध्ये छत्रपती शाहू महाराजांना साटमारी करण्यासाठी वापरलेली विविध हत्यारे, दहा फूट आकर्षक गोळीगन, रायफल अशा प्रकारच्या वस्तू आपल्याला इथे पाहायला मिळतात. पॅलेसच्या आतमध्ये कॅमेरा अलाव नाही आणि म्हणूनच आतमध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या थेट व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणे आम्हाला शक्य नाही. परंतु तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांना व्यायामाची आणि शिकारीची प्रचंड आवड होती आणि म्हणूनच शाहू महाराजांनी शिकारीसाठी जी काही शस्त्र वापरली होती म्हणजे ढाल, तलवार, भाला, त्यांच्यासोबत वेगवेगळ्या प्रकारच्या बंदुका आपल्याला या ठिकाणी संग्रहित असल्याच्या पाहायला मिळतात.
सोबतच शाहू महाराजांच्या काळातील भांडी, कपडे, दागदागिने असं बरेच साहित्य या ठिकाणी जतन करून ठेवले आहे. शाहू महाराजांनी ज्या ज्या काही प्राण्यांच्या शिकारी केल्या होत्या, म्हणजे वाघ, सिंह, अस्वल अशा बऱ्याच प्राण्यांचे अवशेष येथे जतन करून ठेवले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे इथे आल्यानंतर प्रचंड आवडावी ती म्हणजे न्यू पॅलेसच्या आतमध्ये जो छत्रपतींचा दरबार, राजदरबार आहे, तो प्रचंड सुंदर अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे राजाचा दरबार आपण कुठेतरी पुस्तकात किंवा चित्रामध्ये पाहिलेला असतो, परंतु प्रत्यक्षात राजाचा दरबार कसा असतो ते आपल्याला इथे आल्यानंतर पाहायला मिळते. त्यामुळे कधी कोल्हापूरला आला तर या न्यू पॅलेसला नक्की भेट द्या. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.